अहो सरकार, अहो सरकार, लाडकी झाली बहीण, लाडका झालाय भाऊ. लाडकी झाली बहीण, लाडका झालाय भाऊ. अहो सरकार, या नादात शेतकरी झालाय की हो परका. या नादात शेतकरी झालाय की हो परका. बहिणीला दिले 1,500 रुपये महिना. बहिणीला दिलाय 1,500 रुपये महिना. लाडका भाऊ म्हणतोय मला 10,000 रुपये येईना. लाडका भाऊ म्हणतोय मला 10,000 रुपये येईना. या नादात शेतकरी झालाय परका. या नादात शेतकरी झालाय परका. शेतकरी म्हणतोय सरकार मालाला भाव काय देईना. शेतकरी म्हणतोय सरकार मालाला भाव काय देईना. अहो सरकार, अहो सरकार, आरक्षणात गेले वर्ष, आरक्षणात गेले वर्ष, तरी शासनाचे नाही लक्ष, तरी शासनाचे नाही त्यात लक्ष. अहो सरकार, अहो सरकार, या नादात शेतकरी झालाय परका. या नादात शेतकरी झालाय परका. धन्यवाद.